सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
केंद्रात भाजपचं सरकार येणार आहे, मात्र पंतप्रधान कोण होणार हे सांगता येणार नाही. शिवसेनेनं भाजपशी केलेली युती ही केवळ सत्ता मिळवण्यासाठी असल्याचा घणाघात माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांनी केलाय. सेनेचे उमेदवार असतील त्याच मतदारसंघातून स्वाभिमान निवडणूक लढेल असंही त्यांनी सांगितलं. पाहुयात काय म्हणाले नारायण राणे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
इथे खैरेला पाडायचं. सरकार भारतीय जनता पक्षाचं देशात येईल. पंतप्रधान कोण होईल ते आत्ताच सांगता येणार नाही, पण भाजपचं सरकार येणार, मोदीच पंतप्रधान होतील अशी अपेक्षा आहे. 200 पर्यंत जागा येतील अशी मला खात्री आहे. शिवसेना कशा लोटांगण, सरकार असल्यानंतर अनेक निर्णय घ्यावे लागतात हो, ती काय लोटांगणं असतात का? त्यांनी नारायण राणेची पण मागणी होती नाणार रद्द करा, म्हणजे आमच्यासमोर लोटांगण घातलं असा अर्थ थोडा होतो. शिवसेनेची मागणी एवढ्या वर्ष होती, का नाही पुरी झाली? बरं, कंपनीला परवानग्या कोणी दिल्या, जागा संपादित कोणी केली, हे सगळं शिवसेनेच्या मंत्र्यांनी केली, सुभाष देसाईंनी. त्यामुळे नाणार आणलं कोणी? अनंत गीते मंत्री कोणाचे? शिवसेनेचे. विनायक राऊत खासदार कोणाचे? शिवसेनेच्या. त्या दोघांनी मिळून नाणार आणलं. आणणारे तेच, परवानगी देणारे तेच आणि रद्द करून घेणारे तेच. सुभाष पाटील मत म्हणजे मोदींना मत काय? मी हो म्हणालो. महाराष्ट्रातल्या जागा आचारसंहिता जाहीर होताच आम्ही महाराष्ट्रातल्या जागा किमान 5 जागा तरी लढवणार. सेनेचा उमेदवार आहे तिथेच लढवणार. आगामी लोकसभा निवडणूक महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या चिन्हावर ते निवडणूक लढवतील आणि माझी स्वतःची खात्री आहे की यावेळेचं राजकारण पाहता यावेळेला सुभाष पाटील 100% निवडून येतील अशी मला हमी आहे आणि म्हणून त्यांचं नाव मी जाहीर करत आहे. त्यांना प्रगीय राजसेनेने तर मोदींवर रोज सामन्यातून टीका करणं, उद्धव ठाकरेंनी टीका करणं हे गेले 4.5 वर्ष चालू ठेवलं. तर आता निवडणुकीच्या तोंडावर ही युती करतायत. ही युती फक्त सत्ता मिळवण्यासाठी आहे.